प्रश्न तुमचे उत्तर आमचे लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोक नाशिक शहरात खुनाची मालिका सुरूच असून पुन्हा अल्पवयीन मुलाने वडाळानाका परिसरात चाकूने फोसकून एकाचा खून केल्याचा प्रकार घडल्याने मुंबई नाका पोलीस ठाण्यात यातील आरोपी जयेश राय बहादूर याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय विशेष म्हणजे हा विधी संघर्षित बालक याआधी ठक्कर बाजार परिसरात डोक्यात दगड घालून खून करणाऱ्या खुनाच्या गुन्ह्यात आरोपी असून मनमाड येथील बालसुधार गृहातून फरार झाल्याचे उघड झाले आहे झोपण्याच्या जागेवर लघुशंका केल्याच्या वादातून एका भिक्षेकऱ्याने दुसऱ्या भिक्षेकऱ्यावर चाकूने फोसकत त्याला ठार केल्याचा प्रकार घडलाय बंडू गांगुर्डे असं मयताचे नाव असून जखमी गांगुर्डेवर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झालाय याबाबत पोलिसांनी अधिक माहिती दिली आहे न्यूज लोकतंत्र एटीन साठी अमिता गावंडे नाशिक नाका पोलीस ठाणे हद्दीमध्ये सव्वीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजताच्या दरम्यान साई प्रथम हॉटेल जे आहे त्याच्या ब्रिज खाली इसन नामे बंधू लक्ष्मण गांगोडे व सदर येथील फिर्यादी अक्की बंडू हे पती पत्नी आपल्या मुलासोबत राहतात शहरामध्ये ते आपला उदरनिर्वाह करतात त्या दिवशी ते रात्री नाका ब्रिज खाली असताना अल्पवयीन मुलगा वय सोळा वर्ष हा त्या ठिकाणी आला आणि त्या ठिकाणी लगी उपण्यास थांबला असता बंधू लक्ष्मण गांगोडे यांनी त्यास लगेच उपमुख असे सांगितले असता त्याचा राजव अल्पवयीन जो मुलगा आहे त्याने बंडू लक्ष्मण गांगोडे याच्या छातीवर पोटावरती वार केले त्या दिवशी बंडू लक्ष्मण गांगोडे याच्या त्याच्या पत्नी व हो बाजूच्या उपचार केले परंतु जास्त त्रास झाल्यानंतर सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी ऍडमिट केले आणि त्या ठिकाणी औषध उपचार चालू असताना तो मयत झाला अशी खबर पोलीस ठाण्याचा मिळताच तात्काळ पथक सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी रवाना करण्यात आले तसंच एक टीम गुन्ह्याची घटनास्थळी रवाना करण्यात आली व सदरचा गुन्हा जो आहे हा कुणी केला आहे याबाबत शोध घेतला सगळ्या ठिकाणचे सीसीटीव्ही फुटेज तपासले व आजूबाजूच्या जे बातमीदार आहेत त्यांच्याकडे विचारपूस केली असता सदरचा गुन्हा हा आलपवन मुलगा वय सोळा वर्ष यांनी केल्याचे निष्पन्न झाले त्यास ताब्यात घेऊन रिमांड होम या ठिकाणी हजर करण्यात आले बरोबर आहे सदर आरोपी यापूर्वीचे कलम एकशे नऊ एस म्हणजे जो पूर्वीचा तीनशे सात आहे तो आणि आता पाठीमागे साधारण महिन्या तीन आठवड्यापूर्वी सरकारवाडा पोलीस स्टेशन हद्दमध्ये ठक्कर स्टॉप जो आहे त्या ठिकाणी एका दगड घातला तो हाच अल्पवयीन मुलग आहे सदरच्या मुलास सरकारवाडा स्टेशन ताकद घेऊन बाल सुरक्षा गृह मनमाड या ठिकाणी ठेवण्यात आलं होतं त्या ठिकाणाहून गणपती संजय दुसऱ्या दिवशी हा मुलगा त्या ठिकाणी पूर्ण आला होता त्याच्यानंतर हा त्यांनी आरोप केला आहे